Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
चाल पटकन.
काय काम आहे आता नवीन?
या साऱ्या पाडायच्या वावराला दर ये पावड.
मग मला काय सांग, तुम्ही करा ना.
पावडं टाकू का? हा, कुठं जायचंय तुला?
अहो मला खेळायला जायचंय पोरं सांग.
खेळायचं राहिलं का? दर ये पावडं घे. हे ट्रॅक्टरने एवढा पैसे घालून नांगर.
काय
चाल साऱ्या पाड.
काय सारखं काम तुमचे हे बा, ते पावडे मला फोड आले बरं हाताला दिसले.
काम काय? फोड आले का मरणार आहे का तू? रोज मी काम करीतो. हा, चाल पटकन.
काय वागा काय करत नाही तुम्ही.
सोयाबीन पेरायची, नीट साऱ्या पाड. भाजी बी टाकायची. इकडून इकडून चालू कर.
अहो करतोय ना आता.
ये इकडे चाल.
काय तुमचा ताण आहे एक.
काय ताण आहे काय? आवर पटकन. नीट दे खाल्या सारखं कर जरा, नीट कर.
अहो करताय ना आता, कधी केलं नाही मी, आजच करू राहिलोय.
हा, नीट कर जरा.
बस का?
बस कसं ढेकूळ टाकू का?
थोड्या वेळ बसू द्या ना आता,
हा, थोड्या वेळा आत्ता झाला, आवर चाल. सगळे साऱ्या पाड नीट व्यवस्थित.
इकडून करतो.
हा चल पावर पटकन.
अहो मला जाऊ द्या हो.
सरळ साऱ्या पाडायच्या नीट.
या वाकडे आता सर कश करूया आता,
हा, त्या बायांना द्या बाय धने पेरायचे, नीट सरळ साऱ्या पाड.
करतो मी आता जमलं तसं.
हा, रोजाने बाया आणले, त्यांना पैसे द्यायला परवडलं पाहिजे. नीट साऱ्या पाड.
मग मला काय देणार तुम्ही?
तुला तुला ढेकूळ देऊ का? हा?
हो
आवर.
मला जाऊ द्या हो.
हा आवर आवर पटापट कर.
अहो करतोय ना आता.
संध्याकाळी तुला मग हॉटेलला जेवायला नेईन. आवर.
नक्की नसेल ना
मग
तेवढं मग गाडीचं पण पहा बरं का.
कायच्या गाडीचं?
ती गाडी घ्यायची मला तुम्ही सांगेल.
आणि ही घरची गाडी पडली तिचं काय करायचं?
अहो ती आज जुनी झाली.
जुनी झाली म्हणजे का चालत नाही का ती गाडी?
अहो मला फॅशन गाडी लागते एकदम.
फॅशन?
हा अहो नवीन आली फॅशन म्हणून वेगळीच आली आत ती.
मग ही आपली फॅशनच आहे ना. कोणती गाडी?
ती फॅशन प्रो आहे.
रो आहे का?
हां
बरं काम कर तू, पाहू पुढं.
थोडं पाणी आणून देतं का मला?
बापाला बापाला पाणी आणायला लावतो का?
हो अहो मग ताण लागलो, काय करायचं आता?
हा हा आवर. एवढं एवढं काम केलं आणि लागली ताण लगेच.
करतो करतो.
संध्याकाळपर्यंत झालं पाहिजे हं? जर का हल्ला इडून.
हो लय टाईम.
हा हा चल मी जातो जरा.
चालेल चालेल, जा तुम्ही आता.
हा हा व्यवस्थित काम कर जरा.
हा जा. हा करतोय, जा तुम्ही.
हा जर का मला जर होईल नसलं लय टोले खायचे ना.
अहो जा हो तुम्ही, जा ना.
हा.
च्या आईला या बापाचा एकले ताण आहे. च्या आईला असा बाप कोणाला नाही भेटू यार. सारखे काम एखादा भिकाऱ्याच्या पोटी जन्माला असते परवडलं असते यार. त्या जन्मी येऊन सारखं कामन काम नाही, खेळायला जायला खेळायचं वय नाही, काम करायला लागलं. च्या आईला मोकार काम आहे अजून यायला तिकडलं बाकी करायचं. यायला म्हाताऱ्याला काही काम नाही यार. माणूस पाहून घ्यायचा दुसरा एखादा तर मला दिलं घरच्या घरी पैसे वाचित राहत सारखं. प्यायला पैसे राहत नाही बरोबर, वाचित पैसे. आईला मग गाडीचं करतो या टायमाला, काय विषय नाही. रात्रीचं हॉटेलला जेवायला जाणारच आहे नाही, याला परत कामच करणार नाही असे.
आईला आवरा पटापट पटापट करतो आणि जातो लवकर. ऊन लय लागू राहिले यार. आईला काय करावा, ते ताण लागले, पाणी पिऊन येतो, करतो काम मरू द्या तिकडं पाहू.
आयला बरं आहे भाऊ, पोराला दिलंय आता कामाला लावून. तर मी मस्त माझ्या पिल्लूशी बोलत बसतो. हॅलो, कुठे आहे ग? कुठं? नाशिकला काय शॉपिंगला गेली का? किती पैसे पाहिजे? 1000 पाठवतो तुला थोड्या वेळाने लगेच. हा नाही नाही, घरी कोणीच नाही आहे, एकटाच आहे मी. हा पोराला दिले कामाला लावून, बायको गेली निंदायला, एकटाच आहे. बोल ना, काय म्हणते? रक्षाबंधनला येणार आहे का? बरं बरं, तेव्हा आली तर मग ये बरं का माझ्याकडं, मला कॉल कर नक्की. दे दे, मी पण देऊ, एकच देईन. हा घे. बस अजून? बरं घे.
पप्पा
काय रे आदेश?
काय हे काय करू राहिले?
अरे स्पीकर मध्ये धूळ गेली ना, ती काढीत होतो.
हा का धूळ काढता का कोणाला पप्पी देत होते?
हा ना,
हा
अरे धूळ काढीत होतो आदेश.
अहो काय खोट बोल राहिले मला, तिकडे कामाला तुम्ही इकडे हे करू राहिले का?
काय झालं?
मग तिकडे एकटा मी धक मारला आणि तुम्ही इकडे पप्पी देता पोरींला.
कुठं पप्पे बिप्पे दिले आदेश? काही नको बोलू.
मला माहिती ती पोरत होती, तुम्ही काल खोटं बोलत आता?
अरे मोबाईल मध्ये धूळ गेली होती, काय तुला कळतं काय? काय हा
काय नाही धूळ काय नाही, मी रात्रीच पाहिली गेम खाताना, काय धूळ नव्हती.
हा काही नको बोलू, तो बुट्टाड काढी ना चपलेने तोंड फोडीन.
बरोबर तुम्ही आता मम्मीलाच सांग तुम्ही काय कोणाला पप्पे दादागिरी नका करू, मी काय सांगून देईल.
काय
सांगतो आता मम्मीला, थांबा ना तुम्ही काय करीता उद्योग सांगाल ना कोणच्या बाया संग चुम्मा चाटी करता तुम्ही.
काय सांगेशील तू? काही नको बोलू. हा बूट टाके ना इडत तो थोबाड फोडीन.
हा मारू बिरू नका बरं का, मी सांगून देईल, सांगून देईल तुम्ही खोटं अजून पण खरं बोला.
काय खरं बोला काय या बाई, मा ना तोंड नको खवडून देऊ नाही तर टाकीन एक. हा हा
मारू बिरू नका, मी नाही सांगू देईल मम्मीला, आता पण सांगतो खरं सांगा, मी सांगणार नाही वाटलं सर.
काय सांगणार नाही? काय जास्त शहाणा झाला का?
तुम्ही
मी बाप आहे का तुझा? तू बाप आहे माझा.
तुमची बाई दाखवा मला पाहिजे.
हा कोणती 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 बाई बाई बाई?
हा मारू नका मग, दाखवा पाहिजे आता.
हा काय दाखवा काय? गप राहतो का?
मी चाललो, सांगू का मग?
हय गपराय.
मग सांगू ना,
हा सांगू बिंगू नको, नाही तर तो जाय थोबाड फोडीन मी.
मारू बिरू नका मग.
हा हा काय?
मी काम बीम नाही बा, मी सांगणार नाही मम्मीला.
हा
मा काहीतरी शर्त आहे, शर्ट बीट नाही म्हणजे काय, मग मी सांगून दिलं तुमचा चांगला कार्यक्रमच करतो मग घरी जाऊन.
काय शर्त आहे बघ? काय नाही हा बरं इकडे ये.
हा.
काय सांगू बिंगू नको बरं का मम्मीला.
हवा नाही सांगणार नाही, पण मा शहर तुम्हाला ऐकायला लागेल पाहिजे.
काय शर्ती?
हवा हे वावरातलं काम मी काय करणार नाही.
मग मग कोण करणार? कोण करणार मग?
कोण करणार मग तुम्ही? जाऊ द्या मग, सांगतो मी, जाऊ द्या.
नाही नाही नाही, हा बरं ठीक आहे, चल बोल.
मला खेळायला जाऊन दे बरं का, आणि मा मर्जी मी तिकडे पण जाईल, तुम्ही काय बोलायचं नाही मला.
हा म्हणजे घरात फुकट खाशील का?
मग आता जाऊन द्या मग, सांगू का?
सांगू का सांगू का? सारखं बोलू नको आता, खरंच वाजून पाडेल.
मग तुम्ही ऐकून घ्या ना आता.
हा अरे आवाज खाली कर.
हा बा, मला गाडी घेऊन द्यायची बरं का, आधीच सांगतोय.
हा पुढच्या वर्षी घेऊन देईल.
गाडी बिडी घेऊन द्यायची, मी खेळाय पुढच्या वर्षी नाही, याच वर्षी. मग जाऊन दे, मी जातो.
जातो नाही, थांब, पैसे आले तर ते घेऊन देईन.
हा हा, हे वावरातलं आता काम तुम्ही जा करून घ्या, जा. मी चाललोय खेळायला.
हा करून घेतो मी. हा आणि तुला मी नीट सांगतो जरा, काय बोलू नको कोणाला, मम्मी बिम्मीला काहीच बोलू नको.
हा
हा हा अजिबात काय बोलू नको बरं का.
हा, तेवढं करा पण, मी काय बोलत नाही. हा तेवढं करून घ्या काम, मी चाललो खेळायला आता.
हा सांगू, हा व्यवस्थित सांगू बिंगू नको फक्त घरी बरं का.
नाही सांगत, नाही सांगत, आवरा.
हा आईला काय डोक्याला ताण झाला बरं आता. याला आत्ताच यायचं होतं का इकडं? आईला थांब, तिला सांगून तर देतो. हॅलो, हा पिल्लू ऐक ना, अगं लय मोठा मॅटर झालाय. मा पोरांनी बोलणं ऐकलं आपलं, नेमकी तुला चुम्मा देत होतो, पप्पी देत होतो, तेच पाहिलं त्यांनी. मला डायरेक्ट म्हणतो देतो आता घरी मम्मीलाच नाव सांगून, आता काय करू ग? त्याला सांगितलंय कसं तरी का बुवा नको सांगू असं तसं, आता त्याला जरा गोडी गोडीत घ्यावं लागेल जरा. बरं ऐक ना, मी काय म्हणतो, थोडंसं आहे ना 10-15 दिवस फोन नको करू बरं का याच्यावर. हां एक तर आधी त्याला लय संशय आला आहे, आणि जर का परत फोन बिन आला तुझा तर ते देईन घरी सांगून बरं का. हां तुला फोन करून सांगितलं, आता परत फोन नको करू 10-15 दिवस. हां बाय बाय, मिस you. चला बुवा आता लय ताण झाला डोक्याला.